व सर्व उपस्थित भीमनगर परिसरातील सर्व उपासक व उपासिकांना या प्रसंगी आपण मला संधी दिली त्याबद्दल मी सर्वांचे आभार व्यक्त करतो. खरं म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असं नाव उच्चारल्यानंतर आपल्या प्रत्येकाच्या मनामध्ये एक प्रकारची चेतना निर्माण होते, एक प्रकारची ऊर्जा निर्माण होते आणि त्यांच्याविषयी सांगणं भरपूर काय आहे, सांगण्यासारखं भरपूर काय आहे, पण जे काही थोडक्यात सांगता येईल ते मी सांगण्याचा प्रयत्न करत आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आली म्हणजे आपल्या सर्वांमध्ये उत्साह निर्माण होतो, चैतन्याचं वातावरण निर्माण होतं व आपण अतिशय उत्साहाने ते जयंती साजरी करण्याचा प्रयत्न करतो. भीमनगर उत्सव समितीमार्फत या जयंतीनिमित्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंतीनिमित्त अनेक नाविन्यपूर्ण उपक्रमांचं आयोजन करण्यात आलं. म्हणजे सामान्य ज्ञान स्पर्धा असेल, चित्रकला स्पर्धा असेल, वक्तृत्व स्पर्धा असेल, हस्ताक्षर स्पर्धा असेल, अशा अनेक स्पर्धांचं आयोजन येथे करण्यात आलेलं आहे. आणि त्याचाच एक परिपाक म्हणून एक जो विद्यार्थी आलेला होता, अतिशय उत्कृष्ट असं त्यांनी भाषण या प्रसंगी सादर केलेलं आहे. म्हणजे या माध्यमातून या लहान मुलांचे, या तरुणांचे जे व्यक्तिमत्व घडवण्याचं काम हे या प्रसंगी करण्याचं कार्य आपण करत आहात. अतिशय विधायक पद्धतीने आपण हे कार्य करत आहात, मी असं हे सांगू इच्छितो. या प्रसंगी उपस्थित असलेले धडाडीचे तरुण कार्यकर्ते नितीन सरवदे असतील, विशाल कांबळे असतील, अतिशय नाविन्यपूर्ण उपक्रम ते आयोजित करत असतात. त्यांनी आत्ताच टॅलेंट सर्च मार्फत सामान्य ज्ञान स्पर्धा दरवर्षी ते राबवत असतात. त्यांचंही मी या प्रसंगी खूप खूप अभिनंदन व्यक्त करतो. आणि अशाच प्रकारे यापुढेही आपण हा एक प्लॅटफॉर्म या तरुणांना उपलब्ध करून देत आहात, विद्यार्थ्यांना उपलब्ध करून देत आहात व त्याचा एक विधायक आउटकम यापुढं आपल्यासमोर दिसत आहे. आपल्याला बाबासाहेबांनी खूप असं मोठं कार्य बाबासाहेबांनी आपल्यासाठी केलेलं आहे. बाबासाहेबांनी आपल्यासाठी, आपल्या सर्वांसाठी, भारतीय जनतेसाठी अनमोल बहुमोल अशी सर्वात कुठली जर देणगी दिलेली असेल तर ते म्हणजे भारतीय संविधान. आपल्या सर्वांचं जगणं समृद्ध करण्याचं काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी केलेलं आहे. हजारो वर्ष गुलामीच्या जोखडात पिचलेला, दबलेला, अंधारात अडकलेला जो समाज आहे त्याला बाहेर काढण्याचं काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलेलं आहे. आपल्यामध्ये स्वाभिमान निर्माण करण्याचं काम, आपलं जीवन घडवण्याचं काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलेलं आहे. एवढंच नाही तर संविधानाच्या माध्यमातून आपले जे हक्क आहेत, अधिकार आहेत, ते त्यांनी बहाल आपल्याला करून दिलेले आहेत. माणसाला माणसाशी माणसाप्रमाणे वागण्याचे अधिकार बहाल करून देण्याचं कार्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला संविधानाच्या माध्यमातून दिलेलं आहे. आपल्या प्रगतीच्या, उन्नतीचा जो मार्ग आहे, आपल्या समृद्धीचा मार्ग जो आहे तो बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला, तो म्हणजे भारतीय संविधान. भारतीय संविधानामध्ये बाबासाहेबांनी बौद्ध तत्वज्ञान, गौतम बुद्धाचे, तथागतांचे जे तत्व अंतर्भूत केलेले आहेत, त्यामुळे भारतीय जनतेवर ते तत्वज्ञान बिंबवण्याचा प्रयत्न त्यांनी संविधानाच्या माध्यमातून केलेला आहे. स्वातंत्र्य, समता, बंधुता हे जे काही तत्व भारतीय संविधानामध्ये अंतर्भूत केलेले आहेत, समाविष्ट केलेले आहेत, ते देण्याचं काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलेलं आहे. जो काही दबलेला पिचलेला वर्ग आहे, जो मागास वर्ग आहे, सामाजिकदृष्ट्या मागास जो वर्ग आहे, त्यांना संविधानाच्या माध्यमातून विशेष अधिकार, आरक्षणाच्या माध्यमातून विशेष अधिकार देण्याचं कार्य त्यांनी केलेलं आहे. एवढंच नाही तर ओबीसी सारखा जो घटक आहे, जो आर्थिकदृष्ट्या कमकुवत वर्ग आहे, त्यांनाही शिक्षण व नोकऱ्यामध्ये आरक्षण देण्याचं काम बाबासाहेबांनी केलेलं आहे. यामुळेच आपण आज जे काही निर्भीडपणे, ठामपणे, सन्मानाने जे काही जगत आहोत, वावरत आहोत, ते केवळ आणि केवळ बाबासाहेबांनी दिलेल्या संविधानामुळं, त्यांच्या कार्यामुळं. त्यांनी जो अस्पृश्य गणलेला जो समाज होता त्याच्या उत्थानासाठी खूप मोठं असं कार्य केलेलं आहे. रात्रंदिवस अभ्यास केलेला आहे, खूप मोठा त्याग केलेला आहे. आपल्या कुटुंबाचीही त्यांनी पर्वा केलेली नाही, स्वतःच्या तब्येतीची पर्वा केलेली नाही व रात्रंदिवस काम करून आपल्या सगळ्यांचं जीवन घडवण्याचं काम, आपलं विश्व घडवण्याचं काम हे बाबासाहेबांनी केलेलं आहे. हे आपण कदापिही विसरता कामा नये. त्यांच्या कार्याचा जो मार्गदर्शन घेऊन, प्रेरणा घेऊन आपण त्यावर वाटचाल करणं हे खूप गरजेचं आहे. शिक्षणाच्या बाबतीत महत्त्व सांगताना बाबासाहेब म्हणतात की शिक्षण म्हणजे त्या व्यक्तींचे मानसिक व बौद्धिक विचार, मानसिक व बौद्धिक जे व्यक्तिमत्व घडवण्याचं काम शिक्षण करत असतं. आपला आर्थिक विकास घडवण्याचं काम हे शिक्षण करत असतं. सामाजिक गुलामगिरीतून नष्ट करण्याचं काम हे शिक्षण घडत असतं. राजकीय स्वातंत्र्य देण्याचं काम हे शिक्षणातून होत असतं. त्यामुळं सर्वांनी उच्च शिक्षण घेतलं पाहिजे हा आग्रह बाबासाहेबांचा होता. जर रात्रंदिवस 24 तास जर आपण विद्येची तपस्या केली, त्याची साधना केली, तर आपण जगामध्ये खूप नावलौकिक मिळवू शकतो, कीर्ती प्राप्त करू शकतो. हे बाबासाहेबांनी स्वतःच्या आचरणातून ते दाखवून दिलेलं आहे. त्याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. म्हणजे इवन ब्रिटिश म्युझियममध्ये किंवा इकॉनॉमिक्सची स्टडी करत असताना लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्समध्ये ज्यावेळेस तेथील प्राध्यापकांशी चर्चा करण्यात आली, त्यांना विचारण्यात आलं, त्यांनी सांगितलं की आमच्या संस्थेतील सर्वात प्रखर बुद्धिमत्ता असलेला जर विद्यार्थी असेल, व्यक्तिमत्व असेल, म्हणजे ते म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. ज्या विद्यार्थ्यांना जे व्यक्तिमत्व आईविना घडलं, आईविना वाढलं, असे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ते अख्ख्या जगातील वंचित, उपेक्षित, पीडितांचे आईबाप झालेले आहेत. आज आपण डॉक्टर बाबासाहेबांना आपले आईबाप आपण संबोधतो. म्हणजे प्रत्येक व्यक्तीच्या मानवाच्या जडणघडणीमध्ये त्यांच्या आईचा खूप मोठा वाटा असतो. पण आईविना वाढलेले मात्र रामजींचे संस्कार बाबासाहेबांवर होते. असे स्वतःच्या कार्यकर्तृत्वाने आपल्या सर्वांचे आईबाप झालेले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, त्यांच्याकडून प्रेरणा घेण्यासारखं खूप काही आहे.
ब्रिटनचे पंतप्रधान विन्स्टन चर्चिल ज्यावेळेस त्यांनी भारतीय राज्यघटना वाचली, पाहिली, त्यावेळेस त्यांनी असं एक सांगितलेलं आहे की जर आमच्या देशामध्ये अराजकता निर्माण झाली तर त्यावेळी आम्ही भारतीय संविधानाचा वापर करू. म्हणजे एवढं मोठं विधान ब्रिटनचे पंतप्रधान, ज्यांनी ज्या ब्रिटनने 150 वर्षावर भारतावर राज्य केलेलं आहे, असं त्यांनी विधान केलेलं आहे. म्हणजे भारतीय राज्यघटनेचा, भारतीय लोकशाहीचं गुणगान अख्ख्या जगामध्ये होत आहे. त्यामुळे या संविधानाची अतिशय कडकपणे अंमलबजावणी झाली पाहिजे. अनेक आपण पाहतो की संविधान विरोधी कृत्य होत आहेत, मात्र संविधानाच्या कडक अंमलबजावणीनेच आपण ते रोखण्याचं काम आपण करू शकतो. आधी अनेक मनुवादी प्रवृत्ती ते कार्य करत आहेत, पण ते रोखण्याचं काम आपण ते करू शकतो. कलम 1 मध्येच, पहिल्याच कलममध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी राज्यघटनेमध्ये हिंदुस्थान नाव देण्याऐवजी भारताला भारत हे नाव दिलेलं आहे. कारण भारत हा विविध जाती, धर्म, पंथ यांनी नटलेला देश आहे, विविधता असलेला देश आहे. जर तो एक संघ राहायचा असेल तर भारत देश हे नाव ते बाबासाहेबांनी दिलेलं आहे. म्हणजे एवढी दूरदृष्टी असलेला नेता. त्यांच्या व्यक्तिमत्वाचे पैलू अनेक आहेत, बहुआयामी असं व्यक्तिमत्व आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अर्थतज्ञ होते, समाजशास्त्रज्ञ होते, मानववंशशास्त्रज्ञ होते, इतिहासकार होते, घटनाकार होते. असं जे बहुआयामी व्यक्तिमत्व, विद्वान, प्रज्ञावंत, सिम्बॉल ऑफ नॉलेज असे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. म्हणजे एखाद्या समाजाची प्रगतीचं मोजमाप काय असतं हे सांगण्याचं जर ती व्याख्या किंवा मेजरमेंट काय आहे हे सांगताना बाबासाहेब म्हणतात, ज्या समाजातील स्त्रिया शिक्षित आहेत, पुढारलेल्या आहेत, त्या समाजाची प्रगती खऱ्या अर्थाने झालेलं आहे असं सांगण्याचं काम हे बाबासाहेबांनी केलेलं आहे. प्रत्येक व्यक्तीला उपेक्षित, वंचित, पीडित, दलित, अस्पृश्य, स्त्रिया या सर्वांना न्याय देण्याचं काम, त्यांना त्यांचं जगणं सुसह्य करण्याचं काम, समृद्ध करण्याचं काम बाबासाहेबांनी केलेलं आहे.